कोणत्याही पदार्थाला कोथिंबीरीने सजवले तर कोणताही पदार्थ खूप छान दिसतो. पण तुम्हाला माहीत आहे का, या कोथिंबीरीत मोठ्या प्रमाणात पौष्टिक घटक असतात. चला तर मग जाणून घेऊया कोथिंबीरीमध्ये कोणते कोणते पौष्टिक घटक असतात आणि काय काय असते की ज्यामुळे कोथिंबीर आपल्यासाठी खूप महत्त्वाची वस्तू आहे. तर welcome back मंडळी, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण कोथिंबीरीच्या फायद्यांबरोबरच ती कशी साठवायची की जेणेकरून ती खराब होणार नाही आणि कोथिंबीरीची जी देठ आहे त्या देठासकट तिचा उपयोग कसा करता येईल ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर मंडळी, कोथिंबीरीमध्ये magnesium, calcium, phosphorus, potassium, sodium, vitamin A, B, C आणि के यासारख्या अनेक पोषक तत्वांनी युक्त अशी कोथिंबीर असते. तुम्हाला माहिती आहे का, कोथिंबीरीच्या नियमित सेवनाने शरीरामध्ये जे जमा झालेले अतिरिक्त मीठ जे आहे ते काढून टाकले जाते, ज्यामुळे रक्तदाब कमी होतो, त्याचबरोबर हृदयविकाराचा धोका कमी होतो, शरीरात जी जळजळ होत असते ती जळजळ कमी करण्यास मदत करते कोथिंबीर, त्याचबरोबर पचनशक्ती वाढते आणि ज्यामुळे शरीरावरील जो ताण आहे तो कमी होतो. आता फायदे तर आपण जाणूनच घेतले, पण त्याचबरोबर कोथिंबीर आता टिकवायची कशी हा पण एक उपाय आपण पाहून घेणार आहोत. जेव्हा आपण कोथिंबीर साठवतो तर ती बऱ्याचदा खराब होते. तर कोथिंबीर साठवायची कशी? कोथिंबीर जी आहे तुम्ही निवडून घ्या, ती धुवायची अजिबात नाही. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही यूज करताल तेव्हाच कोथिंबीर धुवून घ्यायची. अशा प्रकारे न्यूजपेपर घ्यायचा आहे. न्यूजपेपर घ्या किंवा मग टिश्यू पेपर घ्या, एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवा, त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर ठेवायची आहे. जर तुम्ही कॅरीबॅगमध्ये अशाच प्रकारे कोथिंबीर साठवत असाल तर त्याही आधी तुम्हाला तिथे पेपर वापरायचा आहे, जेणेकरून जो घाम येतो डब्याला किंवा कॅरीबॅगला तो घाम जो आहे तो न्यूजपेपर शोषून घेईल आणि तुमची कोथिंबीर जी आहे ती एकदम कोरडी राहील. आता बघूया देठांचा वापर कसा करायचा आहे आपल्याला, की जेणेकरून आपण म्हणाल तितके दिवस तुम्ही कोथिंबीरीचा यूज करणार आहोत. तर जी आपण कोथिंबीर निवडून जी देठं टाकलेली होती त्यातली मोठी मोठी देठं निवडायची आहेत अशा प्रकारे, आणि या देठांचाही आता आपण वापर करणार आहोत, जी आपल्याला रोज अशी कोथिंबीर मिळवून देणार आहेत देठं. तर तुमच्याकडे पण अशा प्रकारे कुंड्या असतील झाडे लावायच्या, तर एखादी कुंडी अशा प्रकारे रिकामीच ठेवायची. मी यामध्ये गुलाबाची कांडी लावली आहे, थोडीशी वळली आहे पण मुळांनी पकडले त्यामुळे तिला तसंच ठेवलं आहे. यामध्ये आता तुम्ही कोथिंबीरीचे मोठे मोठे जे देठ आहेत ते अशा प्रकारे लावून टाकायचे आहेत, जेणेकरून तुम्ही आता कोथिंबीर घरच्या घरी खाऊ शकता. याला कोथिंबीरीची पानं फुटतात, जितके दिवस फुटतात तितके दिवस खायचे, परत काढून टाकायचे, परत दुसरी लावायची. अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी कोथिंबीर उगवू शकता आणि तुम्हाला खायपुरती कोथिंबीर आरामात या कुंड्यांमध्ये उगवते. तर अशा प्रकारे कोथिंबीरीच्या पानांसकट देठाचाही वापर तुम्ही घरच्या घरी आरामशीर करू शकता आणि वर्षभर किंवा तुम्हाला जितके दिवस वाटेल तितके दिवस तुम्ही कोथिंबीर खाऊ शकता. आणि तुम्हाला फायदे तर मी सांगितलेच आहेत, तर नक्की तुम्ही पण ही ट्रिक ट्राय करा. कोथिंबीरचे देठं लावा, कोथिंबीर खराब होणार नाही. तर अशा प्रकारे साठवून ठेवा आणि पैशाचीही बचत करा आणि आरोग्याचीही बचत करा, की जेणेकरून रोज तुमच्या जेवणामध्ये कोथिंबीर जाईल. तर पुढची जी एक छोटीशी ट्रिक आहे ती सांगून टाकते. तर जेव्हा आपण पत्तागोबी कट करतो तेव्हा चाकूने थोडासा मोठा मोठा पत्तागोबी कट करत असतो. जेव्हा आपल्याला खूप बारीक अशी पत्तागोबी कट करायची असते तर त्यावेळेस काय करायचं हे सांगते. बघा, चाकूने कितीही म्हणलं तरी बारीक कट करतो म्हणलं तरी अशा प्रकारे काप होतात. पण जेव्हा आपल्याला पराठ्यामध्ये वगैरे गोबी घालायचा असतो आणि मुलं खात नाहीत मोठं मोठं बघून, त्यावेळेस अशा प्रकारे जे बटाटा पिलर असतो त्या बटाटा पिलरने अशा प्रकारे गोबी जो आहे तो पील करायचा, जेणेकरून एकदम बारीक बारीक असं गोबी जो आहे तो कट होतो. सध्या तरी मला गोबी सलाद म्हणून खायचं आहे आणि मी खाण्यासाठीच कट करणार आहे. तर तुम्ही जर बारीक कट करायचं असेल तर अशा प्रकारे पिलरने पील करून तुम्ही एकदम बारीक असा गोबी कट करू शकता. सगळा गोबी कट करून घेते कारण मला हा असाच कच्चा खायचा आहे. गोबीचे कच्चे खाण्याचे सुद्धा बरेच फायदे आहेत. जर तुम्हाला गोबीविषयी किंवा अशाच भाज्यांविषयी सगळ्यांचे फायदे जर जाणून घ्यायचे असेल तर नक्की कमेंट करा, कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर बघा, तर मी इथे आता ॲल्युमिनियमची कढई कशी घासते हे दाखवते. पण असं म्हणतात की ॲल्युमिनियम खाण्यासाठी ॲल्युमिनियमचे भांडे चांगले नसतात, पण जर तुम्ही ते गरम करत असाल तर थंड वस्तू किंवा थंड काही ठेवण्यासाठी वापरताय तर काहीही धोका होणार नाही. पण गरम करून जर वापरत असाल तर असं म्हणतात की आंबट पदार्थासह जे ॲल्युमिनियम आहे ते विरघळते आणि टोमॅटो, चहा आणि कॉफी यासारखे जे ॲसिडिक पदार्थ असतात ते ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये बनवणे जे आहे ते आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. जेवणाची जी चव आहे ती कोणत्या भांड्यात शिजवलं आहे यावर अवलंबून असते आणि प्रत्येक प्रकारच्या भांड्यात तयार केलेल्या अन्नाची चव असते ती वेगवेगळी असते. मातीच्या भांड्यात शिजवलेल्या अन्नाला वेगळी चव असते, तर स्टीलच्या भांड्यात बनवलेल्या जेवणाची चवसुद्धा वेगळी असते. आणि अन्न शिजवण्यासाठी इतर अनेक प्रकारची भांडी असतात, उपलब्ध असतात. त्यातील एक म्हणजे ॲल्युमिनियमची जी भांडी आहे ती अनेक जण ॲल्युमिनियमच्या भांड्यात अन्न शिजवतात, मात्र ते तुमच्या आरोग्यासाठी जे आहे ते हानिकारक ठरू शकते. तसं माझ्याकडे ही एकच कढई आहे, भरपूर दिवस झाले आहे ॲल्युमिनियमची आणि मी क्वचित वापर करते, कधी तरच जर दुसरे माझे स्टीलचे भांडे रिकामे नसतील तरच. आणि असंच मी आज चुकून माकून कढई वापरली आणि माझ्याकडे ताराची घासणी नाही आहे, कारण ॲल्युमिनियमचं असं एकही भांडं नाही आहे की ज्यामुळे मी ताराची घासणी ठेवते. सगळे भांडे स्टीलचे आहेत, त्यामुळे ताराच्या घासणीचा अजिबातही वापर होत नाही. तर मग एकदा वापरली तर मग घासायची कशी हा प्रश्न पडला होता, त्यामुळे मग ॲल्युमिनियमलाच ॲल्युमिनियम फॉईलने घासून पाहिलं तर एकदम स्वच्छ अशी कढाई निघाली होती. त्यामुळे मी हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत शेअर करते. जर ॲल्युमिनियमची भांडी वापरताय तर जपून वापरा किंवा मग गरम करू नका. असं म्हणतात ना, एखादी वस्तू आपल्याला खूप आवडत असते, त्याच प्रकारात ही कढई मोडते. मला आवडते म्हणून मी कढई ठेवते, बाकी यामध्ये शिजवण्याचा हा प्रकार मी फारच कमी करत असते. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओ.